नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात इंद्रधनुष वेध हवामानाचा. मित्रांनो, आपण सांगितले होते की जवळपास पाच तारखेपर्यंत, सहा मे पर्यंत महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही, मात्र वाढलेलं तापमान कूल डाऊन करण्याकरता निसर्गाकडून छोटी मोठी ॲक्टिव्हिटी होईल. फक्त पूर्व विदर्भ असा एक भाग निघाला की त्याच्यामध्ये मागील दो एक दोन दिवसाआधी चांगला पाऊस हा अमरावतीपासून पुढे नागपूर, वर्धा किंवा त्याच्याही पलीकडे गोंदिया, भंडारा थोडासा जोराचा पाऊस तिकडे पडला असेल असं अभ्यासातून नंतर दिसलं. तर तो तेवढा अपेक्षित नव्हता, मात्र नुकसानीची सुद्धा घटना काही ठिकाणी वादळ वाऱ्याच्या आहेत. आणि यावर्षी न्यूट्रल स्थिती असल्यामुळं एल निनो नाही, ला निना नाही आणि I D सुद्धा तटस्थ असल्यामुळं आपण यावर्षी निगेटिव्ह होतो या अवकाळी पावसासाठी. तर आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल की मागील वर्षाच्या तुलनेत नक्कीच यावर्षी त्याची तीव्रता कमी होती, जर दहा पंधरा पंधरा टक्के भाग सोडला तर. म्हणजे अपवाद काही पंधरा टक्के दहा पंधरा टक्के भाग तिकडे होऊ शकते किंवा झालं असेल असं थोडंसं वादळ वाऱ्याने नुकसान झालं असेल, पण तरी चोवीसच्या तुलनेत पंचवीस हा तुम्हाला थोडासा मागील वर्षी भयंकर गारपीट होती आणि प्रमाण भयंकर होतं, त्या तुलनेत तुम्हाला यावर्षी थोडासा त्याचा या वा कमी वातावरणाचा तुम्हाला सहारा मिळाला, तुमची कामे करण्यास तुम्हाला वेळ मिळाला, काही भाग अपवाद वगळता मित्रांनो. तर दोन हजार पंचवीस आता इथून पुढे काय राहू शकते, तर पंचवीसच्या मेमध्ये थोडंसं तुम्ही बघून घ्या, क्लायमेट चेंजचा असर हा राहील. म्हणजे मी अशा न्यूट्रल वर्षामध्ये थोडा अवकाळी पाऊस कमी पडताना पाहिला, गारपीट वगैरे. तर या येणाऱ्या मेमध्ये काय होणार आहे की तीन ते चार पर्यंत तर उत्तर महाराष्ट्र, इकडे पश्चिम महाराष्ट्र किंवा इकडे मराठवाडा इकडे तीन पर्यंत जवळपास आणि काही भागात चार पर्यंत सुद्धा विशेष पावसाची ॲक्टिव्हिटी नाही आहे तीन मे पर्यंत. तर पुढे काय होणार आपण आता ते बघणार आहे. आजच्या स्थितीनुसार आज सुद्धा काही ठिकाणी एक हलका मध्यम वादळी पाऊस पडणार आहे, तो अमरावतीच्या आसपास किंवा कारंजा लाडच्या आसपास, काही वर्धा, काही नागपूरच्या काही किरकोळ भागात, म्हणजे अमरावती ते नागपूर हा जो भाग आहे सातपुड्याचा, इकडे थोडाफार पाऊस होऊ शकते, तीव्रता मात्र नाही आहे. आणि इकडे तसंच थोडंफार इकडे हे जळगाव खानदेशच्या आसपास एखाद दोन ठिकाणी होऊ शकते. म्हणजे असं काही विशेष ॲक्टिव्हिटी नाही आहे सध्या. टेम्परेचर वाढल्यामुळे थोडंफार स्थानिक लोकल ॲक्टिव्हिटीमध्ये थोडाफार हलका शॉवर कुठे होऊ शकतात तुरळक, कारण तापमान वाढ जवळपास मागील आपण काही दिवसाआधी पंचेचाळीस पॉईंट दोन तीन असं चार असं तापमान विदर्भात बघितलं, जास्तीत जास्त हा हीट वेव्ह हे विदर्भात होती आणि थोडाफार पाऊस पडला, त्याने ते थोडंसं वातावरण दबलं होतं एक दोन दिवसासाठी सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान. पण परत आता आपण टेम्परेचर वा टेम्परेचर वाढ बघितली या मागील दोन तीन दिवसात, तर आज जवळपास चौवेचाळीसच्या आसपास, चौवेचाळीस पंचेचाळीस त्रेचाळीस असं विदर्भात तापमान आहे.
आजचं दोन मेचं. तर येणाऱ्या दिवसात आणखी एखाद दोन दिवस टेम्परेचर वाढ राहू शकते याच जवळपास चौवेचाळीस पंचेचाळीसच्या जवळपास, त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस. मराठवाडा विदर्भापेक्षा कमी आहे, त्याच्यापेक्षा इकडे जो पश्चिम जो भाग आहे घाट इकडे त्याच्यापेक्षा कमी असते वातावरण टेम्परेचरचं. आणि उत्तर महाराष्ट्र जवळपास विदर्भासारखा तापतो, जसं नंदुरबार, धुळे, जळगाव हा विदर्भासारखाच तापतो. तर उत्तर महाराष्ट्रातील तीन जिल्ह्यामध्ये तापमान आणखी एका दोन दिवस हे कडक आहेच विदर्भासारखे. तर चारपासून महाराष्ट्रात चारपासून तर जवळपास एक चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा मेपर्यंत वेगवेगळ्या भागात वेगवेगळी ॲक्टिव्हिटी दिसणार आहे. त्यातली खास करून ॲक्टिव्हिटी सहा सात आठ नऊ याच्यामध्ये एक विशेष ॲक्टिव्हिटी पूर्ण एम पीच्या भाग लगत सातपुडा भागात विशेष ॲक्टिव्हिटी दिसत आहे. वादळ वाऱ्यासह मेघगर्जनेसह विजांचा कळकळाट पाहायला मिळू शकते आणि वेगवेगळ्या भागात आपला वादळी पाऊस हा पडताना दिसेल. हा पूर्व मान पूर्वमोसमी पाऊसच म्हणावा लागेल आता, कारण मे मध्ये आपण आलो. तर हे लवकर मान्सून येण्याचे हे चान्सेस आता दिसत आहेत. म्हणजे जो आपला एक जूनलाच मान्सून दरवर्षी हा अठरा मेच्या आसपास अंदमान निकोबारमध्ये अंदमान निकोबारमध्ये पोहोचतो इकडे, आणि तिकडून मग तो हळूहळू सरकत एक जूनच्या आसपास आपला केरळमध्ये पोहोचतो. नंतर आठ दहा जूनपर्यंत तो कर्नाटक क्रॉस करून आपला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा इकडे पोहोचतो दक्षिण भागात. आणि पंधरा जूनपर्यंत जवळपास तो आपल्या मुंबई, अकोला, बुलढाणा इकडे अमरावती म्हणजे विदर्भात पंधरा ते अठरा जूनपर्यंत पोहोचतो. शक्यता हीच राहते दरवर्षी, तो त्याचा पिरियड असतो. मात्र मान्सून आला म्हणजेच आपल्या भागात पाऊस हा एकदम सुरू होईल असं काही नसते. त्यावेळेस त्या सिस्टम कशा आहेत, पावसाचा जो एक करंट फ्लो असते, ओशनिक करंट फ्लो असते, विंड डाय वाऱ्याची विंड डायरेक्शन, त्याच्यावर सगळं तो पाऊसमान ठरते. तर ते त्या दरम्यान ते सिस्टम कशा बनतील त्याच्यावर त्या पावसाची गती, तुमच्या भागात पोहोचण्याचा मान्सूनचा जो प्रवाह असते ते नंतर ठरणार. ते नंतरच्या अपडेट नंतर देऊ. आतापासून तारखा सांगून काही फायदा नसते. शेवटी ते येणारे त्यावेळेसचे सिस्टम तेच त्या पावसाला घेऊन येतात. एखादं चक्रीवादळ जर आलं तर तो मान्सून भरकटला सुद्धा जातो. त्यामुळं आतापासून ते बोलून काही फायदा नाही. फक्त आपण आपल्या अपडेट जशा पुढे येतील तशा तयारीत राहावं. जोपर्यंत चांगली आर्द्रता, तापमान कमी होणार नाही, चांगला पाऊस वाहूनी होणार नाही, शेत तुमचे वाहणार नाही, चांगले ढेकलं विरघळ तुमचे हे होणार नाहीत, चांगला पाऊस झाल्याशिवाय, तापमान कमी झाल्याशिवाय पेरणी शक्यतो टाळावी. किंवा जे लागवडवाले लोक असतात, ज्यांच्याकडे सिंचनाची व्यवस्था असते, अशाच लोकांनी त्यावेळेस पेरणी करण्यास हरकत नसते. मात्र टेम्परेचर पाहून आर्द्रता वाढल्याशिवाय आणि पेरणीनंतर पुढील येणारा पाऊस या सर्व गोष्टी बघूनच आपण पेरणीचा निर्णय घेतला पाहिजे. कारण ह्या जून महिन्यात सर्वत्र नेहमी गोंधळ होत असतो, कारण कधीच पाऊस हा सगळीकडे पोहोचत नाही. मान्सून पूर्व सरी वादळी पाऊस हा पडतो, तो कमी वेळात जास्त पाऊस पडणे आणि लोकांना असं वाटते की मान्सूनच पोहोचला, खूप मोठा पाऊस पडून जाते काही भागात आणि लोक लगेच पेरणीसाठी धाव घेतात. तर फक्त दहा मेच्या दरवर्षी समजा मे आठ मे प नऊ मे पंधरा मेच्या आसपास हा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र इकडे पाऊस थोडा लवकर पोहोचतो मराठवाड्यात आणि नंतर हळूहळू तो आपल्या विदर्भाकडे धाव घेतो. तर हे तुम्हाला थोडंसं हवामानाचं पुढचं जे गणित आहे ते सांगून द्यायचं होतं आणि आता काय होणार आहे येणाऱ्या दिवसात ते आपणास मी सांगणार. तर येणाऱ्या दिवसामध्ये जवळपास दोन ते तीन तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी इकडे विशेष पाऊस नाही. टेम्परेचर जसं आहे तसंच राहणार. मात्र तीन नंतर जी ॲक्टिव्हिटी होणार आहे महाराष्ट्रात ते सध्या पूर्व विदर्भात पाऊस अधूनमधून चालूच राहणार आहे. जवळपास पूर्व विदर्भाचे सहा जिल्हे, अमरावती किंवा यवतमाळ, एखाद दोन ठिकाणी अकोला जिल्ह्याच्या अजूनही एखाद दोन दिवसात तुम्हाला कुठं ना कुठे हलकी ॲक्टिव्हिटी होऊ शकते, मात्र त्याच्यात विशेष पाऊस नाही. पूर्व विदर्भात थोडीशी पश्चिम विदर्भाच्या तुलनेत थोडासा पाऊस राहू शकते आणखी दोन तीन पर्यंत, आणि नंतर तर पुढे सुद्धा पूर्व विदर्भात पाऊस राहणारच आहे. जवळपास पाच सहा सात आठ नऊ दहा याच्यात सुद्धा पूर्व विदर्भात पाऊस आहेच. तर या सिस्टम काय आहेत की एक सध्या उत्तर भारतावर वाढलेलं तापमान याच्यामुळे एक सायक्लोनिक परिस्थिती इकडे आहे बिहारच्या आसपास, एम पीच्या भागात, त्याच्यामुळे थोडासं ॲक्टिव्हिटी इकडून पूर्व विदर्भाकडून होत आहे. आता ही ॲक्टिव्हिटी निघून जाईल तर इकडे परत एक चार पाच तारखेच्या आसपास इकडून एक कमी दाब जे हे असते सायक्लोनिक सर्क्युलेशन येणार आहे. तर त्याचा एक विशेष पावसाचा प्रवाह हे जो असतो एक इंटेन्सिटी त्याची गुजरातपासून तर एम पी, संपूर्ण एम पी, उत्तर महाराष्ट्र, त्यानंतर इकडे मुंबई कोकणपट्टीचा भाग बराचसा पुणेपर्यंत, इकडे संभाजीनगर, जालना, नंतर पश्चिम विदर्भ संपूर्ण, पूर्व विदर्भात सुद्धा त्याचं हे राहील. मात्र उत्तरेकडील जे जिल्हे आहेत महाराष्ट्राचे याच्यात थोडासा जास्त, तर इतर जिल्ह्यांना थोडासा त्याच्यापेक्षा तीव्रता कमी राहू शकते. तर ते कशा स्वरूपातील वातावरण आहे आपण आता आपल्या ग्राफिकच्या माध्यमातून आपण बघून घेऊ. तर दोन तारखेला तुरळक ठिकाणी फक्त पावसाची शक्यता आहे, तर तीन तारखेला सेम तसंच एखाद दोन ठिकाणी पाऊस हा होऊ शकतो.
सातपुड्याच्या नागपूरच्या इकडे या भागात वगैरे. आणि चार तारखेपासून जे सिस्टम आहे उत्तर भारतावर सक्रिय होत आहे आणि तिथे जोड क्षेत्र बनताना दिसत आहे. एक इथं कोलकात्याच्या आसपास, कोलकाता बिहारच्या आसपास, आणि एक इकडे पश्चिम जो आपला एम पीचा भाग आहे एकदम उत्तरेकडून, तर इकडे एक लो प्रेशर तिथं होत आहे. आणि इकडून या अरबी समुद्रात इथे एक अँटी सायक्लोन आहे, तर या अँटी सायक्लोनमुळे सुद्धा तुमच्या आपल्या भारतावर हे वारं येणार आहे. जवळपास एक दोन तीन सिस्टम ह्या कार्यरत राहणार आहेत. त्यामुळं चारपासून एक विशेष ॲक्टिव्हिटी महाराष्ट्रात दिसत आहे. तर चार पाच तारखेला वाढ होईल, म्हणजे तीन पासून इकडे पूर्व विदर्भात तर राहीलच काही दिवस, चारपर्यंत इकडे ॲक्टिव्हिटी सुरू होणार आहे. इकडे अकोला, बुलढाणा आणि इकडे उत्तर महाराष्ट्र जो आहे इकडे सुद्धा पाच तारखेपासून खानदेश, जालना इकडे पावसाची ॲक्टिव्हिटी पाच पासून वाढणार इकडे मराठवाडा उत्तर महाराष्ट्राकडे पाचच्या पासून. तर चारपर्यंत इकडे पश्चिम पश्चिम विदर्भात येण्याची शक्यता आहेच. तीनपर्यंत तीव्रता कमी राहील, म्हणजे एकदम शंभर टक्के पाऊस सध्या सुद्धा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ इकडे पाऊस थांबणे शक्य दिसत नाही. एकदम टोटल शंभर टक्के पाऊस बंद होणे वाटत नाही. ड्राय वातावरण, काही ना काही थोडी मोठी घटना तीन चारमध्ये होईलच. आणि पाच पासून पावसात वाढ होईल. तर पाच त्यानंतर सहामध्ये हे वातावरण चांगलं गुजरात भागात पाच सहाला सक्रिय होणार आहे. एम पीच्या भागात चांगलाच गार सुद्धा पडणार आहे. बिलकुल एम पी भागात गार पडणार आहे, वादळी तीव्र वादळी वारा एम पीत बघायला मिळेल. तर यामुळे सातपुडा लगतचे जे जिल्हे असतील यांनी पाच सहा सात आठ याच्यामध्ये सावध राहावं लागेल. जे सातपुडा भाग असतील सर्व जिल्हे जवळपास इकडे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, अकोला, बुलढाणा, जालना, संभाजीनगर, त्याच्यानंतर अमरावती, वाशिम, खा वर्धा, नागपूर, म्हणजे इकडे जवळपास सर्व सातपुडा भाग इकडे सतर्क राहावं लागेल पाच सहा सात आठ नऊ दहामध्ये. तर थोडी तीव्रता नक्कीच या महिन्यात दिसत आहे. तो खास पिरियड आपल्याला जवळपास एक चार नंतर वाढ होईल, म्हणजे पाच सहा सात आठ नऊ दहा ह्या तारखा आहेत. तसा पाऊस किमान बारा तेरा तारखेपर्यंत राहू शकते महाराष्ट्रात, पण त्याची इंटेन्सिटी नंतर कमी राहील. पण हा जो आहे जवळपास एक पाच सहा सात आठ नऊ, तर ह्याची इंटेन्सिटी थोडी जास्त आहे. त्यामुळं तुम्ही जे काही तुमचं नियोजन असेल ते ह्या गोष्टीचं करा की पाच नंतर महाराष्ट्रात जवळपास सर्वच ठिकाणी भाग बद बदलून म्हणा, भाग धरसोड करत म्हणा, सार्वत्रिक पाऊस हा पडत नाही. त्यामुळं कुठं पडणार कुठं नाही पडणार, वादळी पाऊस वादळी वाऱ्यासह पाऊस हा आहे. तर सात तारखेला तुम्ही बघू शकता की सात तारखेला सुद्धा पाऊस महाराष्ट्रात दिसत आहे. मराठवाडा, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ. नंतर आठ तारखेला सुद्धा त्याची हे राहील इंटेन्सिटी कमी कमी होत चालणार पुढं आठच्या पुढे. नऊ तारखेला सुद्धा पावसाळी वातावरण हे कायम राहणार आहे महाराष्ट्रात. दहा तारखेला सुद्धा पावसाचं वातावरण राहणार आहे. आणि पुढे जे काही अपडेट येणार ते आपणासमोर मी ठेवणार. सध्या एवढंच समजून घ्या की उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाडा किमान तुम्हाला एक तीन तारखेपर्यंत तरी विशेष खूप मोठा पाऊस नाही. किरकोळ ॲक्टिव्हिटी एखाद दोन ठिकाणी होऊ शकते स्थानिक वातावरणाची, एकदम किरकोळ. तर जो चार नंतर जे वाढ होईल मराठवाड्यापासून इकडे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण हे चार नंतर, कारण गुजरातकडून एक सायक्लोनिक सर्क्युलेशन येणार आहे गुजरातवर आणि त्याचं जोड क्षेत्र इकडे बिहारसोबत इकडे सायक्लोनिक सर्क्युलेशन याच्याशी होणार आहे आणि अरबी समुद्रात एक अँटी सायक्लोन राहणार आहे. याच्यामुळं तीन तीन सिस्टममुळं वाढलेलं तापमान याच्यामुळं एक महाराष्ट्रात अवकाळी वातावरण काही प्रमाणात गारसुद्धा पडू शकते ह्यावेळेस, कारण आता मागील तीन चार महिन्यापेक्षा यामध्ये थोडी सिस्टममध्ये वाढ आहे. सिस्टम दोन तीन प्रकारच्या सक्रिय होत आहेत, त्यामुळं एम पी तर खास करून गुजरात एम पी या पावसाच्या रडारवर आहे. नुकसानीचा पाऊस त्यांना पडणार आहे. इकडे काही उत्तर महाराष्ट्राचे जिल्हे समजा जसं नाशिक किंवा नंदुरबार, धुळे इकडे सुद्धा त्याचा वादळ वाऱ्याचा फटका बसणारच आहे. तरी आपण ह्या चार पासून नंतरचा जो पाऊस आहे याच्यात सावध राहावं या बाकीच्या सर्व जिल्ह्यांनी. तर एकंदरीत परिस्थिती म्हणजे चार पासून नंतर तापमान सुद्धा कमी होऊन जाईल. थोडंसं तुम्हाला एक चार पाच सेल्सिअसचं तापमान कमी होईल. जसं जसं आपण दहा बारा मेच्या नंतर पुढे जाऊ त्याच्यानंतर परत तापमान चांगल्या मोठ्या प्रमाणात पंचेचाळीस शेहेचाळीसकडे आपण सत्तेचाळीसकडे जाणार. ह्या महिन्याचा जो नऊ तपा असते जवळपास वीस बावीस नंतर, तर तो चांगलाच भाजून काढणार चौदा पंधरा मेच्या नंतर. तर ते शेवटचा जो पंधरवडा आहे तो चांगलाच तापमान त्रेचाळीस चौवेचाळीस म्हणजे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र हे यांच्यासाठी तापमान जास्त असते. कोकणपट्टी आणि इकडे थोडंसं हे जो घाट भाग आहे, पश्चिमी घाट भाग, इकडे तापमान कमी असते इतर तुलनेत, तर त्यांच्यासाठी हे तापमानाचं हे नाही आहे. म्हणजे त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस हे महाराष्ट्रात तापमान जाणार आहे शेवटच्या पंधरवड्यात. तर सध्या आता तापमान दोन दिवस राहील, परत तापमान पावसाळी वातावरणामुळं दिलासादायक तुम्हाला या पावसाळी वातावरणाचा दिलासा मिळेल ज्यांना उकाडा जाणवणार. त्या दरम्यान जे वातावरण येणार तर त्या दरम्यान आपणास उमस जाणवणार. वातावरणामध्ये टेम्परेचर तुम्हाला असं वाटणार की बा खूप जास्त आहे, पण ते टेम्परेचर कमी असणार, पण ते उमसमुळे तुम्हाला फील लाईक टेम्परेचर जास्त वाटणार. जवळपास पाच सहा सात आठ नऊ दहा ह्या दरम्यान जास्त तुम्हाला उमस जाणवणार. तर पाऊस वादळी आहे, टेम्परेचर जास्त असल्यामुळं तुम्हाला अलर्ट येतीलच, कारण I am D तुम्हाला अलर्ट देईलच नंतर. तर तो नक्कीच तो ऑरेंज अलर्ट असू शकतो बऱ्याच जिल्ह्यांना महाराष्ट्रातल्या, म्हणजे सहा सात आठ नऊ दहा याच्यामध्ये ऑरेंज अलर्ट येऊ शकतो, येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट. तर जे काही पुढील अपडेट येणार ते मी आपणासमोर ठेवणारच. सध्या मी आपणास सविस्तर ही पावसाची तुमच्याकडे मी ही ठेवली, त्यामुळं आपण ही सर्व दिलेली अपडेट लक्षात घ्या. जवळपास बारा तेरा मे पर्यंत महाराष्ट्रात अधूनमधून वातावरण वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलून वादळ वाऱ्यासह विजांसह आणि काही भागात नुकसान करणारा पाऊस पडणार आणि गारसुद्धा पडण्याची शक्यता आता राहील. गार त्या भागात पडते ज्या भागात टेम्परेचर जास्त आहे, तिथं आर्द्रता जास्त आहे, तिथं लोकल वॉटर बॉडीज म्हणजे जिथं पाणी साठे आहेत, धरण आहेत, तलाव आहेत, खूप मोठे जंगल आहेत, पहाडी एरिया आहे, अशा ठिकाणी वॉटर लोकल बॉडीजमधून उत्सर्जित होते, जलबाष्प त्या झाडांमधून जंगलामधून उत्सर्जित होते आणि बाहेर बाहेरून आलेलं सिस्टममधून मॉइश्चर याच्यामुळं याच्यामुळं क्युमुलोनिंबससारखे क्लाउड, क्युमुलस क्लाउड दहा बारा चौदा पंधरा किलोमीटरपर्यंत दोनपासून दोन किलोमीटरपासून तर चौदा पंधरा किलोमीटर त्याची हाईट जाते. आणि विज्ञान सांगते की जमिनीपासून पाच किलोमीटर अंतरावर शून्य डिग्री तापमान असते. तर ते पाच किलोमीटरच्या वर जर ढग तो वर गेला तर तिथं त्याच्यात आईस क्रिस्टल बनतात. एकीकडून येणारा उष्ण आर्द्रतायुक्त वारं आणि ते वारं वर जाऊन त्याचं क्रिस्टल होऊन जेव्हा ते समोरच्या साईडनं दुसऱ्या साईडला त्यातून पाऊस पडतो, या घर्षणामध्ये तिथं निगेटिव्ह पॉझिटिव्ह इलेक्ट्रॉन तयार होतात, त्याच्यापासून वीज तयार होते आणि ती वीज कडाडताच ते वातावरण खूप स्पीडली एक्सपॅन्ड होते आणि ते एक्सपॅन्ड झाल्यामुळं तिथं वादळ वारा सुटतो. त्या ढगांच्या हालचालीमुळं तुमच्या भागातून पंचेचाळीस पन्नास पंचावन्न किलोमीटर, काही ठिकाणी मोठ्या साठ किलोमीटरपर्यंत असे वारे चालतात आणि त्यामुळे नुकसान होण्याची भीती असते. तर त्यामुळंच आपण बऱ्याच वेळा सांगतो की प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा, प्रत्येकाने ह्या वर्षी पाच झाडे लावण्याचा प्रयत्न करा. गव्हर्नमेंटचं कुठलंही पर्यावरणाकडे लक्ष दिसत नाही, सामान्य जनतेला पर्यावरणाविषयी कुठलंही अवेअरनेस नाही आहे. त्यामुळं लोकांना जागृत करणे, त्यांना प्रेरणा देणे हे आमचं आम्ही कर्तव्य समजतो. म्हणून आम्ही हे लोकांना झाडं लावण्यासाठी त्यांना प्रेरित करतो, त्यांना पर्यावरणाविषयी जागरूकता आणण्याचं काम आम्ही करतो. तर आम्ही काही खूप मोठे अभ्यासक आहे किंवा आम्ही शास्त्रज्ञ आहे असं आपण समजू नये. आमची तळमळ या पर्यावरणाविषयी समजून घ्यावी, जे शेतकऱ्यांच्या हिताची आहे. कारण पर्यावरण जर बिघडलं मित्रांनो, तर याचा सर्वात मोठा फटका हा शेती वर्गाला बसतो. कारण वादळी पाऊस, गारपीट, दुष्काळ पडणे, अवकाळी पाऊस पडणे, बाराही महिने काही केव्हाही पाऊस पडणे, भयंकर उष्णतामान वाढणे, ह्या सर्व घटना ह्या क्लायमेट चेंजमधून होतात. आणि याला ग्लोबल वॉर्मिंग, जे ग्रीन हाऊस इफेक्ट ज्याला म्हणतात, वातावरणामध्ये वाढत चाललेलं केमिकलचं प्रमाण जे आपल्या ओझोन लेअरला डॅमेज करते, त्यामुळं सूर्याचे प्रखर किरण तुमची पृथ्वी हे मार्चपासून मार्च, एप्रिल, मे याच्यामध्ये भाजून काढते. त्यामुळं तुम्हाला या अशा संकटांचा मग सामना करावा लागते. त्यासाठीच आम्ही हे मार्गदर्शन शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं, सांगण्याचं काम करतो. त्यामुळे आम्ही जे काही हे पर्यावरणाविषयी माहिती देतो हे सर्वांसाठी आहे. त्यामुळे काही चुकलं तर माफ करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.